नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर ज्येष्ठ नागरिकांना दरमहा मिळणार तीन हजार रुपये, घेऊयात याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सरकारने ज्येष्ठ नागरिकांच्या कल्याणासाठी एक महत्त्वाचा निर्णय घेत मुख्यमंत्री वयोश्री योजना ही सुरू केली. या योजनेचा उद्देश हा राज्यातील पासष्ट वर्षांवरील नागरिकांना आर्थिक मदत आणि जीवनावश्यक उपकरणे पुरवणे आहे. यामुळे ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन गरजांसाठी आवश्यक असलेली मदत मिळेल, ज्यामुळे त्यांच्या जीवनात एक सकारात्मक बदल घडवता येईल. मित्रांनो, तर या योजनेचं उद्दिष्ट आणि महत्त्व काय आहे तेही जाणून घेऊयात. यामध्ये मुख्यमंत्री वयोश्री योजनेचं मुख्य उद्दिष्ट हे ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक सहाय्य प्रदान करणे आहे. यामध्ये दरमहा तीन हजार रुपयांची आर्थिक मदतही दिली जाणार आहे. याशिवाय वृद्धावस्थेमुळे ऐकण्यात, दिसण्यात आणि चालण्यात अडचणी येणाऱ्या व्यक्तींना श्रवणयंत्र, चष्मा आणि काठी यांसारखी आवश्यक उपकरणे देखील पुरवली जातील. या योजनेद्वारे ज्येष्ठ नागरिकांचे आर्थिक ओझे हे कमी कर कमी होईल आणि त्यांना जीवनात येणाऱ्या समस्यांवर मात करण्यास मदतही मिळेल. मित्रांनो, आता ही योजना विशेषतः पासष्ट वर्षांपेक्षा जास्त वयाच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी तयार करण्यात आली. यामुळे या वयोमानानुसार असलेल्या नागरिकांना विशेष मदतीचा लाभ मिळेल. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना दरमहा तीन हजार रुपयांची आर्थिक मदतही दिली जाईल. हे पैसे त्यांच्या बँक खात्यात थेट जमा केले जातील, ज्यामुळे त्यांना दैनंदिन गरजांची पूर्तता करण्यास मदत होईल. ज्येष्ठ नागरिकांना आवश्यक असलेली उपकरणे जसे की श्रवणयंत्र, चष्मा आणि चालण्यासाठी काठी यांची देखील व्यवस्था करण्यात आली. यामुळे वृद्ध व्यक्तींना त्यांच्या दैनंदिन जीवनात येणाऱ्या अडचणी कमी करता येतील. मित्रांनो, आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदाराने काही आवश्यक कागदपत्रे देणे हे आवश्यक आहे. त्यामध्ये कोणकोणत्या कागदपत्रांचा समावेश आहे तेही जाणून घेऊया. यामध्ये पहिले आहे आधार कार्ड, ओळखपत्र, आय प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, स्वतःची घोषणा प्रमाणपत्र, समस्येचे प्रमाणपत्र, बँक खाते पासबुक, मोबाईल नंबर आणि पासपोर्ट साईजचा फोटो. तर या कागदपत्रांच्या आधारे अर्जदाराची पात्रताही तपासली जाते. अर्ज प्रक्रियेमध्ये पारदर्शकता राखण्यासाठी आणि अपात्र अर्जदारांना लाभ देण्यासाठी शक्यता टाळण्यासाठी हे कागदपत्र आवश्यक आहेत.
मित्रांनो, आता वय मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी अर्ज करणाऱ्याने काही विशिष्ट पात्रतेच्या अटी पूर्ण कराव्यात. सर्वप्रथम अर्जदार हा मूळचा महाराष्ट्राचा रहिवासी असावा लागतो. त्याचे वय हे पासष्ट वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त असावे. याशिवाय अर्जदाराचे वार्षिक उत्पन्न हे दोन लाख रुपयांपेक्षा कमी असावे. यामुळे या योजनेचा लाभ फक्त गरजू नागरिकांना मिळेल.